अमळनेर शहरातील सुभाष चौकातील पारधीवाडा परिसरातील धनराज पवार नावाचा अशिक्षित तरुण रोजंदारीने काम करून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका चालवत आहे. इतकेच नव्हे तर या विद्यार्थ्यांसाठी आदिवासी पारधी समाज लायब्ररी त्याने सुरू केली आहे. लघुशंका आणि प्रातःविधी करून घाण करून ठेवलेले या भागातील पालिकेचे सभागृह धनराज पवार या तरुणाने संजय पवार यांच्या मदतीने स्वच्छ करून स्वतःच्या मजुरीच्या पैशातून टेबल, खुर्च्या आणि मोजके पुस्तके उपलब्ध करून घेतली. वीज भाड्याने घेतली, इंटरनेटही भाड्याने घेतले. दरमहा मजुरी करणारे आणि रात्री अभ्यास करणारे मित्र मजुरीचा पैसा टाकून वीज बिल, इंटरनेट बिल भरतात. परिस्थितीने मजबूर असलेल्या आदिवासी पारधी समाजाच्या मुलांना दिवसभर काम केल्याशिवाय घराची उपजीविका करता येत नाही. अशा तरुणांना धनराजने एकत्र करत त्यांच्यात स्पर्धा परीक्षेसाठी आवड निर्माण केली. गरिबांच्या मुलांना बाहेर लायब्ररीचा खर्च परवडत नाही म्हणून स्वतःची लायब्ररी त्यांनी सुरू केली आहे. याच अभ्यासिकेत अभ्यास करून अवघ्या 8 महिन्यात मजुरी करणारी 5 मुले BSF ची परीक्षा पास झाले. तर आजही अभिजित मोरे दिवसभर समोसा विकतो, गणेश मिस्त्री फर्निचरची कामे करतो, नयन दाभाडे लग्नात वाढप्याचे काम करतो, निलेश चव्हाण बाजार समितीत हमाली काम करतो. ही सारी मुले दिवसभर काम करून रात्री नियमित अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. आपल्या मजुरीतून तेही अभ्यासिकेसाठी योगदान देतात. आज 30 गरीब मजूर आणि सर्व समाजाची मुले या अभ्यासिकेत सकाळ संध्याकाळ अभ्यास करतात. दिवसभर कामात थकले असल्याने रात्री मुलांना अभ्यासाच्या वेळी झोप लागू नये म्हणून तेथे चहाची व्यवस्था केलेली आहे. अभ्यासिकेसाठी एका हवालदाराने जुना लॅपटॉप तर काहींनी पुस्तके दिली आहेत. याबाबत बोलताना धनराज पवार यांनी सांगितले की माझ्या समाजातील मुलांनी व्यसनाकडे न वळता अभ्यासाकडे वळावे यासाठी प्रयत्न करीत आहे. यापुढे देखील करत राहीन असेही त्यांनी सांगितले. अमळनेर शहराच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी हतनूर धरणातून 5.5 दशलक्ष घनमीटर पाण्याचे आवर्तन सोडण्याचे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिले आहेत. यासाठी नगर परिषदेला 50 लाख रुपये भरावे लागणार आहेत. सुरुवातीला तातडीने 25 लाख रुपये भरावे लागणार आहेत. दरम्यान 3 नोव्हेंबर 2023 रोजी 2023-24 साठी पाणी आरक्षण करण्यासाठी मंजूर झालेल्या आकस्मिक आरक्षणात अमळनेर पालिकेने पाणी आरक्षित न केल्याने प्रसंगी अमळनेरला दंडनीय दराने पाण्याचे आरक्षण मिळू शकते आणि हा दंड 1.5 लाख रुपयापर्यंत असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रात नमूद केले आहे. त्यामुळे तत्कालीन प्रशासकांनी हे पाणी आरक्षण केले असते तर जनतेने कर रूपी भरलेला पैसा असा वाया गेला नसता. ती खबरदारी आताच्या प्रशासक आणि मुख्याधिकारी यांनी घेतली पाहिजे. असो, अमळनेर शहरात सध्या तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. 6 ते 7 दिवसांनंतर पाणी मिळत आहे. त्यात कलाली येथे वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने पाणी पुरवठ्यात अडचणी निर्माण होत आहेत.
अमळनेर शहराला दररोज 1 कोटी 40 लाख लिटर पाण्याची आवश्यकता आहे. मात्र जळोद डोहावर फक्त 340 अश्वशक्तीचा एक पंप तासाला 4 लाख लिटर पाणी उचलतो, तर कलाली येथून तासाला 2,40,000 लिटर पाणी उचलले जाते. म्हणून आगामी यात्रोत्सव, निवडणुका आदी बाबी पाहता मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी हतनूर धरणातून आवर्तन घेण्याचा निर्णय घेतला. जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवल्यानंतर त्याला मंजुरी देण्यात आली आहे. हतनूर धरणापासून तापी नदीवरील जळोदचा डोह 120 किलोमीटर आहे. हतनूर धरणावरून पाणी सोडल्यास 80 किलोमीटर अंतर कालव्यातून आणि त्यानंतर रत्नावती नदीतून गंगापुरी जळोद डोहापर्यंत येण्यासाठी 4 दिवस लागतील. महायुतीचे जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार स्मिताताई वाघ आणि राक्षताई खडसे यांनी गुरुवारी लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करतेवेळी जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री अनिल पाटील, आमदार राजूमामा भोळे, आमदार किशोर पाटील आणि आमदार मंगेश चव्हाण उपस्थित होते. तत्पूर्वी महायुतीच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवतीर्थ ते जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत रॅली काढली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन, राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीकास्त्र सोडले, तर पालकमंत्र्यांनी संजय राऊत यांच्यावर शरसंधान केले. नामदार अनिल पाटील यांनी देखील जोरदार भाषण करत स्मिताताई वाघांच्या उमेदवारीमुळे जळगाव लोकसभा क्षेत्रात चैतन्य पसरले असून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणू अशी ग्वाही त्यांनी दिली. अमळनेर पंचायत समितीत 25 एप्रिल रोजी रासायनिक खते, बी बियाणे, कीटकनाशक विक्रेते यांचा प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात आला. या प्रशिक्षण वर्गात बियाणं, खते, कीटकनाशकं यांच्या गुणवत्ताबाबत कायदेविषयक तसेच इतर अनुषंगिक मार्गदर्शन करण्यात आले. अमळनेर तालुका कृषी अधिकारी कार्यालयातर्फे तालुकास्तरीय खरीप हंगामाच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, गटविकास अधिकारी अर्पित चौहान, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी, उपविभागीय कृषी अधिकारी सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रशेखर साठे, अमोल बदाने बैठकीला उपस्थित होते. तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे यांनी तालुक्याची खरीप हंगामाचे नियोजित कृती कार्यक्रमाची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. दारू पिणाऱ्या पतीला घरी बोलवायला आलेल्या महिलेचा चौघांनी विनयभंग करून मारहाण केल्याची घटना तालुक्यातील गडखांब येथे 18 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता घडली. गडखांब येथील महिलेचे पती मधुकर भिल याच्या घराबाहेर दारू पीत बसलेले होते, म्हणून त्याला बोलवायला गेली तेव्हा अधिकार मधुकर भिल, रामेश्वर अधिकार भिल यांनी महिलेला शिवीगाळ करत जमिनीवर पाडले आणि पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून विनयभंग केला.
अमळनेर पोलीस स्टेशनला चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत.